माहेश्वरी पतसंस्थेच्या संचालक मंडळाचा पैसा घामाचा, आमचा पैसा घामाचा. भ्रष्ट संचालक मंडळावरती कारवाई, भ्रष्ट संचालक मंडळावरती कारवाई.
सर्वप्रथम आपलं मी स्वागत करतो या ठिकाणी आणि लातूरमधल्या सर्व जनतेचे आभार मानतो की आतापर्यंत सर्वांचा मला पाठिंबा आहे. विषय असा आहे, आम्ही सर्वसाधारणपणे सेवानिवृत्त वेगवेगळ्या खात्याचे कर्मचारी, अधिकारी व काही छोटे छोटे व्यापारी यांनी माहेश्वरी नागरी सहकारी पतसंस्थेमध्ये ठेवी ठेवलेल्या आहेत. ही पतसंस्था साधारणतः 2008 पासून आजपर्यंत कार्यरत आहे. या पतसंस्थेचे संचालक मंडळ जे की अध्यक्ष श्रीयुत पल्लोड साहेब आहेत आणि श्रीयुत मुंद्रा साहेब सचिव आहेत, ज्यांची नावं या बोर्डावरती आहे. हे सर्व संचालक मंडळ साधारणतः 2008 पासून आजपर्यंत तेच पदाधिकारी आहेत. आता या लोकांचं असं जनतेला किंवा डिपॉझिटरला सांगणं होतं की आम्ही तुम्हाला 9% व्याज देतो, FD वरती 9.5% व्याज देतो, 10% सुद्धा त्यांनी व्याज दिलेले आहेत. त्या एक आपली जी पुंजी असते, आपली जी काही नोकरीतली कमाई आहे, व्यापारातली कमाई आहे, आपलं उपजीविका म्हणून या अनेक लोकांनी राष्ट्रीयकृत बँकेचा पर्याय, पोस्टाचा पर्याय सोडून या लोकांवरती विश्वास ठेवला आणि इथं लाखो रुपयाच्या ठेवी ठेवल्या. मात्र दुर्दैवानं ज्या संस्थेचं ऑडिट रिपोर्ट सहकार खात्याने दिलेले असतील किंवा त्यांच्या अंतर्गत ऑडिटरने दिलेले असतील, हे अत्यंत ए दर्जाचे असताना सुद्धा या संस्थेमध्ये अचानकच भ्रष्टाचार झाल्याचं उघडकीला आलं डिसेंबर 2023 मध्ये. हे इथं मी आपल्याला नमूद करू इच्छितो, या पतसंस्थेमधला भ्रष्टाचार हे एक आगळ्या वेगळ्या पद्धतीने झालेला आहे. हे मोडस ऑफ ऑपरेंडी ज्याला म्हणतो आपण क्राईमच्या भाषेमध्ये, एक वेगळ्या प्रकारचं क्राईम इथे घडलेलं आहे. कसं आहे तुम्हाला थोडक्यात सांगतो की काही लोकांचं आता माझं एफडी आहे समजा 30 लाख रुपये, यांच्या कर्मचाऱ्यांनी आणि संचालक मंडळाच्या संगनमतानं असू शकतंय. मी असा आज आरोप लावणार नाही संगनमत कुणाचं आहे ते, हे आता चौकशा सुरू आहेत, परंतु त्यांनी लोकांच्या एफडी झिरो करून टाकल्या अकाउंटला, त्याला व्याज मात्र हे देत राहिले. बघा कशी मोडस ऑफ ऑपरेंडी आहे, कसे हे डोकेबाज लोक आहेत. मी राजकुमार कत्ते, माझं एफडी 35 लाख रुपये आहे, मला मात्र हे महिन्याला 9% व्याज दराने देत राहिले. ऑन the counter त्यांच्या अकाउंटला, त्यांच्या पीसी मध्ये सॉफ्टवेअर कंपनीची मदत घेऊन या लोकांनी माझी एफडी झिरो केली. अशा प्रकारचा एक अपहार मोठा, एक मोठं कांड या पतसंस्थेमध्ये घडलं आणि हे उघडकीला आलं साधारणतः डिसेंबर 2023 मध्ये. एक डिपॉझिटर या पतसंस्थेमध्ये आला, त्यांनी आपला एफडी रिटर्न करण्यासाठी त्यांनी अप्लिकेशन केलं, एफडी मॅच्युरिटीचं कागद सादर केले. तेव्हा जेव्हा इथं काही कर्मचारी मधल्या काळामध्ये बदलीमुळे बदलल्यामुळे नव्या कर्मचारी लक्षात आलं की बाबा हे 8 लाखाची एफडी तर झिरो झालेली आहे. त्यांनी जेव्हा संचालक मंडळाला किंवा इतर लोकांना सांगितलं की असा असा प्रकार आहे, तेव्हा मात्र ही मंडळी अलर्ट झाली आणि या मंडळीनं मग मात्र स्वतःहून पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केली. साधारणतः 21 फेब्रुवारीला यांनी तक्रार दाखल केली. यांच्या कार्यालयातल्या व्यवस्थापकांनी आणि कॅशियरने मोठा फ्रॉड केलेला आहे, अपार केलेला आहे, अशा प्रकारे तक्रार यांनीच केली. ज्या संचालक मंडळाच्या नियंत्रणामध्ये त्यांचे कर्मचारी काम करतात त्या संचालक मंडळाच्या अध्यक्ष सचिवांनी अशी तक्रार पोलीसमध्ये दिलेली आहे. आता त्याची सविस्तर चौकशी चालू आहे. परंतु ज्या या मंडळाने अशा पद्धतीने कामकाज केलं की यांच्याकडे मूलभूत ज्या सेक्युरिटी असते, बँकिंग क्षेत्रामध्ये काम करणारी कुठली पतसंस्था असेल, बँक असेल, नेट बँकिंग असणे, ऑनलाईन ट्रान्झॅक्शन असणे, day to day cash tally एका कम्प्युटरच्या क्लिकवरती संचालक मंडळाला पाहणे, या कुठल्या गोष्टीचं यांच्याकडे तरतूदच नाहीये. अगदी मोगलाई जमान्यातलं जसं कामकाज असते, केवळ चेकवर सह्या करून ठेवायच्या आणि व्यवस्थापकाने मात्र त्याचे पैसे काढत राहायचे, अशा प्रकार झाल्यामुळं अक्षरशः 50 ते 60 लोकांच्या एफडी या लोकांनी झिरो करून टाकल्या आणि व्याज मात्र त्याला ते देत राहिले. यांच्या रेकॉर्डला ती एफडी झिरो झाली, पण व्याज मात्र म्हणजे असा मोडस ऑफ क्राईम तुम्हाला भारतात कुठं सापडेल असं मला वाटत नाही. अतिशय चाणक्य मंडळी आहे सगळी आणि प्रतिकेश मंडळी आहे सगळी. या सगळ्या लोकांवरती विश्वास ठेवून, या पतसंस्थेच्या नावावर विश्वास ठेवून आम्ही लोकांनी ते एफडी केले. आता त्याची स्टोरी अशी पुढे सुरू आहे की मग जेव्हा हा FIR दाखल झाला, संचालक मंडळाने FIR दाखल केला त्यांच्या मॅनेजरवरती, कॅशियरवरती, त्यानंतर मात्र पोलीस स्टेशनना सुद्धा यामध्ये सक्रिय सहभाग घेऊन त्यांनी सहकार खात्याला कळवलं की बाबा याच्यामध्ये नेमकं काय घडलंय याचा आम्हाला ऑडिट रिपोर्ट द्या. त्या अनुषंगानं सहकार खात्याच्या वतीनं फेब्रुवारीपासून ते आजपर्यंत ऑडिटचं काम चालू आहे. त्यांचं असं म्हणणं, आम्ही त्यांना प्रश्न करतोय की बाबा एवढा विलंब का होतो ऑडिटला? आम्ही सहकाराच्या सहनिबंधकांना भेटलो, आम्ही सहकाराच्या उपनिबंधकाला जिल्ह्याच्या भेटलो, आम्ही सहाय्यक निबंधकाला भेटलो, ज्यांच्या मार्गदर्शनाखाली ऑडिट चालू आहे ते सहकार अधिकारी आम्ही त्यांनाही भेटतोय. त्या सर्वांनी आम्हाला असं आश्वस्त केलेलं आहे की तुमच्या पैशाचं सुरक्षा ठेवणे, या सोसायटीमध्ये काय, या पतसंस्थेमध्ये काय भ्रष्टाचार झाला हे शोधून काढले, त्याची पाळं मुळं खणून काढू, आम्ही हे सगळं बाहेर काढू आणि संचालक मंडळावरती जे दोषी आहेत ते त्याच्यावरती आम्ही कडक असं आश्वासन आम्हाला सहकार खात्याने दिलेलं आहे. ऑन the contrary पोलीसच्या अधिकारी सुद्धा आम्हाला चांगलं सहकार्य दिलेलं आहे. आम्ही माननीय जिल्हाधिकारी, आता हा झाला शासनाचा भाग आणि हा गुन्हा दाखल केलेल्या प्रक्रियेचा भाग. दुसरा भाग, आम्ही संचालक मंडळाकडे जेव्हा वारंवार येत राहिलो, बाबांनो आमचे पैसे द्या, अपार झाला तेव्हा दोषी तुम्ही, तुमच्या नियंत्रणाखाली हा कर्मचारी काम करतो, व्यवस्थापक असेल की कसे असेल, त्यांनी मात्र आम्हाला साधारणतः फेब्रुवारीमध्ये आणि मार्चमध्ये आमच्या एफडीच्या रकमेच्या 15-15% रक्कम दिल्या आणि आम्हाला सांगितलं की बाबा एप्रिल, मे, जून, जुलै असं आम्ही आणखी 15-15% रक्कम देऊ आणि तुमचे बिल करून टाकू, कारण आम्ही मार्केटमध्ये कर्ज दिलेले आहेत, ते कर्ज आम्ही गोळा करून घेऊ किंवा आम्ही आमचं जबाबदारी स्वीकार करून की या सगळ्या प्रक्रियेत संचालक मंडळ जबाबदार आहे असं धरून आम्ही तुमचे पैसे परत देऊ. मात्र त्यांच्या या आश्वासनाला त्यांनी हरताळ फासलं. साधारणतः मार्चच्या नंतर त्यांनी आमच्याशी बेबनाव केला. आम्ही अनेक वेळा त्यांची विनंती केली, त्यांनी मग आमच्याशी काही काही वेळा आमच्याशी लेखी अग्रीमेंट केले की बाबा आम्ही तुम्हाला जुलैमध्ये देऊ, जूनमध्ये देऊ. नंतर मात्र जसं जसं या लोकांना लक्षात येऊ लागलं की आता पैसे त्यांचे द्यावे लागतील, इथं तर पैसा काही जमा नाही आणि आपल्या खिशातून द्यायची पाळी आली, अशा प्रकारचा जेव्हा भीती वाटू लागली संचालक मंडळाला, अपहार जर झाला, यांनी निष्काळजीपणा जर केला, अहो करोडो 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 पैसे या लोकांनी फेब्रुवारीमध्ये जेव्हा FIR दाखल केला पोलीस स्टेशनमध्ये त्यांच्या संचालक, त्यांच्या व्यवस्थापकावरती आणि कॅशियरवरती श्री सोमनाथ पाटील आणि त्यांचे पंडित, त्यावेळेला त्यांनी त्यांचं अंतर्गत लेखापरीक्षण केलं होतं. त्याच्यामध्ये त्या लेखापरीक्षकाने असे ताशेरे ओढलेत की त्यांच्या अध्यक्षांनी आणि सचिवांनी कोट्यावधी रुपयाच्या चेकवरती रिकाम कोळ्या चेकवर सह्या करून दिले त्या लोकांना. त्यांचे मॅनेजर बँकेत काय जातो, काय पैसे उचलतो यांना खबरच नाही. आता आम्ही असं म्हणतो बाबा हे चेक असे कोरे माणूस केव्हा देतो, काहीतरी त्याचं संगनमत असू शकते, संगनमत असू शकते असं आम्ही म्हणतो. आम्ही आज आरोप कोणावरती करत नाही, परंतु या लोकांच्या निष्काळजीपणामुळं, या लोकांच्या चुकीच्या मॅनेजमेंटमुळं, या लोकांच्या गैरव्यवहारामुळं आमच्यासारख्या साधारणतः 200-250 लोकांचे घर उघड्यावरती आले. आमच्या पैशाला आज यांनी हरताळ फासला आणि ज्यांनी अपहार केला ते लोक मात्र आज खुशी आरामशीर बसले सगळे आपल्या आपल्या घरी. मी इथं आभार मानेन सहकार खात्याचे, इथं मी आभार मानेन पोलीस खात्याचे, इथं मी आभार मानेन माननीय आमदार महोदय यांचे या शहराच्या आणि लोकप्रतिनिधींचे, ह्या सर्वांनी आम्हाला सहकार्य केलेलं आहे. हा लढा आता अंतिम टप्प्यामध्ये आलेला आहे. सहकार खात्याचा ऑडिट रिपोर्ट थोड्या दिवसामध्ये तयार होईल आणि गुन्हे दाखल पण होतील, परंतु आमच्या पैशाचं काय हा प्रश्न आम्ही संचालक मंडळाला वारंवार विचारला. त्यांनी मात्र आम्हाला वारंवार आश्वासनं दिले, पैसे देण्याबद्दल त्यांनी आम्हाला आश्वस्त केलं, मात्र वाटण्याच्या अक्षता लावण्याशिवाय दुसरं आम्हाला काही मिळालेलं नाही. त्यामुळे नाईलाजानं आज आम्ही इथे बसलेलो आहोत. आमची मागणी शासनाला आहे, आमची मागणी सहकार खात्याला आहे, आमची मागणी गृह खात्याला आहे की कायद्याचा बडगा उघडावा, त्यांच्यावरती दबाव आणावा आणि आमच्या ज्या ठेवी आहेत, आमचे जे खातेदाराचे पैसे सेव्हिंग अकाउंटला आहेत ते पैसे परत द्यावेत. तुम्हाला मी खास करून सांगतो की अक्षरशः हॉटेलचा व्यवसाय करणारी मंडळी आमचे पांचाळ हॉटेलचा व्यवसाय करतात, ते आमच्या सौदागर हॉटेलचा व्यवसाय करतात. अनेक लोकांनी दैनंदिन कष्ट करून केवळ एफडी वरती व्याज 9% मिळते या कारणासाठी या लोकांनी जे आमिष दाखवलं की आम्ही एफडी देतो आणि अशा प्रकारचा जो महाराष्ट्रामध्ये नाही भारतामध्ये एक वेगळ्या प्रकारचा क्राईम किंवा वेगळ्या प्रकारचा हा भ्रष्टाचाराचा फंडा म्हणता येईल आपल्याला, असं आम्हाला वाटतंय की एफडी झिरो करायची त्यांच्या रेकॉर्डला. अहो या प्रक्रियेमध्ये त्यांचे व्यवस्थापक सामील असतील, त्यांचे पदाधिकारी सामील, संचालक मंडळ जबाबदार असेल, परंतु या मंडळीची एवढी धोप गेली यांनी.